जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून पंचवटी मंडळ आदिवासी मोर्चा व पंचवटी मंडळ कामगार आघाडी यांच्या वतीने अध्यक्ष शालिग्राम रामदास ठाकूर, पंचवटी मंडळ आदिवासी मोर्चा अध्यक्ष आणि अध्यक्ष कल्पेश शालिग्राम ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आज पंचवटीतील कर्मवीर ए टी पवार आश्रमशाळेत विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शूज वाटप, सामूहिक रक्षाबंधन आणि पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण करण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ चौधरी मॅडम यांनी केलं. या प्रसंगी आपत्ती व्यवस्थापन व जलसंपदा मंत्री नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांनी दूरध्वनीद्वारे आदिवासी बांधवांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर लक्ष्मणजी सावजी, ज्येष्ठ नेते व प्रवक्ते, भाजप जिल्हा अध्यक्ष सुनीलजी केदार, नेते सुनील भाऊ बागुल, सुनील भाऊ कुलकर्णी, अध्यक्ष पंचवटी अमित घुगे, सचिव नाशिक महानगर पी एस अहिरे, आदिम राज्य अध्यक्ष ठाकूर समाज सामाजिक कार्यकर्ते व आयोजक शालिग्राम रामदास ठाकूर, अध्यक्ष पंचवटी मंडळ आदिवासी मोर्चा कल्पेश शालिग्राम ठाकूर, अध्यक्ष पंचवटी मंडळ कामगार आघाडी बाळासाहेब दानी, बहुजन समाज संघटक विलासभाऊ घेनघिरे, अध्यक्ष निसर्गनगर व शिवगंगा नगर संतोष कांबळे, जय लहुजी फाउंडेशन रिलायन्स सुनील शार्दूल, दिगंबर अहिरे, प्रसाद भिकाजी घाटुड, आकाश ताकतोडे, केशव डोंगरे, चेतन वाठोरे, आदिम राज्य अध्यक्ष ठाकूर समाज गणेश ठाकूर, सामाजिक कार्यकर्ता महेंद्र भांबरे, चंद्रकांत अहिरे, सचिव ठाकूर सेवा मंडळ कन्यालाल ठाकूर, समाज मार्गदर्शक हितेश ठाकूर, जयेश ठाकूर, आर्यन ठाकूर, रमेश ठाकरे. या उपक्रमातून सामाजिक एकात्मता, बंधुभाव, पर्यावरण संवर्धन आणि आदिवासी समाजाच्या प्रगतीचा संदेश देण्यात आलाय.
मी सुनीता जाधव, मुख्याध्यापिका, कर्मवीर ए टी पवार माध्यमिक विद्यालय तर्फे सांगू इच्छिते की भाजपा मंडल आदिवासी मोर्चा अध्यक्ष माननीय माननीय शालिग्राम ठाकूर साहेब आणि त्यांचे सुपुत्र कल्पेश ठाकूर साहेब आणि त्यांचा परिवार यांच्यातर्फे आमच्या आज आदिवासी दिनानिमित्त आमच्या शाळेतील विद अडीचशे विद्यार्थ्यांना शूज वाटप केलेलं आहे त्यांनी. मी मा आमच्या शालेय परिवारातर्फे आणि संस्थेतर्फे त्यांचे हार्दिक आभार मानते आणि अशीच त्यांनी आमच्या शाळेला सहकार्य करावे अशी विनंती करते.
आघाडी आघाडी मोर्चा अध्यक्ष पंचवटी मंडल अध्यक्ष आघाडी मोर्चा पंचवटी मंडळ बिरसा मुंडा भगवान यांच्या निमित्त हा प्रोग्राम इथे राबवण्यात आलेला होता. ह्या शाळेमध्ये बऱ्याचशा मुलांना पायात पायतन नव्हतं, ह्या निमित्ताने त्यांना शूज वाटप, वृक्षारोपण, रक्षाबंधन ह्या निमित्त हा प्रोग्राम ठेवण्यात आलेला होता.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यस, आम्ही जागतिक आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्टप्रमाणे की मोर्चा व रॅली आपले नेहमीच निघतात व त्या प्रकारे आपण साजरा करतो आणि एक वेगळा उपक्रम राबवावा म्हणून आपण कर्मवीर ए टी पवार आश्रमिक महाविद्यालय येथे आपण शालेय विद्यार्थ्यांना शूज वाटप केले व त्याच्यानंतर सामूहिक रक्षाबंधन हे एक कसं आपल्याला भाऊबंदकीचं नातं हे टिकून राहता येईल याच्याकडे आपण लक्ष देऊन आपण तो एक कार्यक्रम राबवला आणि वृक्षारोपण केलं. जगातील आदिवासी दिन या निमित्त सरकारने दखल घेऊन लवकर लवकर आदिवासी दिवस हे गव्हर्नमेंट सुट्टी जाहीर करावी असे आम्ही सर्व आदिवासी बांधवांकडून एक जाहीर करतो. वर कल्पेश शालिग्राम ठाकूर, मी पंचवटी मंडल आपला कामगार मोगा कामगार आघाडीचा अध्यक्ष.
आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, मित्रवर्य आणि नेते सुनीलजी बाबुल, गणेश ठाकूर मुख्याध्यापक कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे खरं तर कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्यापासून व्हायला पाहिजे. संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करतोय. सार्वजनिक संवाद कशासाठी असतो? हा समाजावर संस्कारासाठी असतो. आज आपण इतका हर्षोल्लासात सगळीकडे गौरव दिन साजरा करतोय. आपल्यामध्ये असलेली संस्कृती, आपल्यामध्ये असलेला शिष्टाचार, आपल्यामध्ये असलेला.
ज्यांनी ज्या आदिवासी बांधवांनी महान कार्य केलंय आणि त्यांचा स्मरण म्हणून जागतिक आदिवासी दिन व्हावा असं आवाहन केलं आणि ते जगानं स्वीकारलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जागतिक आदिवासी दिनाला मान्यता मिळाली. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात तो दिवस साजरा व्हायला लागला. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडा, राघोजी नाना भांगरे यांनाही मी नमन करतो. खरं म्हणजे मी पण आदिवासी तालुक्यातलाच, म्हणजे तिकडं आपल्या कळंब पातळीपर्यंत दररोज जाणं, करंजाळी, पुस्तळ, बारा पा इकडे ज्येष्ठ काही आदिवासी बांधव असतील तर ते सांगू शकतील. खूप म्हणजे एक आखणी करायची आणि ते लिलाव झाला का ते तिथं ठेव.